नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाच्या शासन परिपत्रकाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. उष्णतेचा कर, शाळा सकाळ सत्रात परिपत्रक निर्गमित, change school timetable या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे. उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेता शाळा सकाळ सत्रात भरवण्याबाबत change school timetable या संदर्भामध्ये पत्र शिक्षणाधिकारी कार्यालयाला देण्यात आले होते आणि त्याचा संदर्भ आहे श्री गौतम टाकळीकर, राज्य अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षण महामंडळ, महाराष्ट्र राज्य, राजगृह निवास, वक्रम नगर, लातूर यांचे निवेदन क्रमांक महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षण महामंडळ 17/2024 दिनांक 15/2/2024 या संदर्भाच्या उपरोक्त संदर्भाच्या विषयान्वये किंवा अनुषंगाने फेब्रुवारी 2024 पासून उन्हाची तीव्रता लक्षात घेता शाळा आता सकाळच्या सत्रात भरवण्याबाबत संदर्भीय निवेदनाची प्रत या कार्यालयात प्राप्त झाली आहे आणि सदर निवेदनामध्ये माहे फेब्रुवारी 2024 पासून उन्हाची तीव्रता जाणवत असल्याने आरोग्याची समस्या उद्भवू नये व शिक्षकांच्या आरोग्याचे हित लक्षात घेऊन शाळा ही दिनांक 1 मार्च 2024 पासून सकाळच्या सत्रात भरवण्याबाबत विनंती केलेली आहे आणि सुलभ संदर्भाकरिता संदर्भीय पत्राची प्रत या सोबत आपणाकडे पाठवण्यात येत आहे. तरी निवेदनामध्ये नमूद केलेल्या मुद्द्याच्या बाबत शासनाच्या प्रचलित नियमानुसार यथानियम कार्यवाही करावी व केलेल्या कार्यवाहीची संबंधित निवेदन करते यांना आपल्या स्तरावरून कळवण्यात यावे आणि तशा प्रकारचे कळवण्यात आले असून जिल्हा परिषदचे हे परिपत्रक PDF स्वरूपामध्ये डाउनलोड करून आपण याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून आपण डाउनलोड करणे आणि PDF स्वरूपात घेणे. पत्र हेच आहे. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाच्या उपसंचालक कार्यालय लातूर विभागाकडून आलेलं पत्र 20 फेब्रुवारी 2024 पत्र निर्गमित केलेलं आहे. ते प्रति शिक्षण अधिकारी यांना उपसंचालक यांनी दिले आहे. यामध्ये लातूर, नांदेड, धाराशिव यांच्या प्राथमिक आणि माध्यमिक जिल्हा परिषदेच्या दोन्ही शिक्षणाधिकाऱ्यांना दिले आहे आणि उष्णतेची लक्षात घेता शाळांच्या वेळा ह्या बदलण्यात याव्या आणि ह्या वेळा शाळेच्या वेळा यथाअवकाश आपल्या नियमानुसार 1 मार्च 2024 पासून परीक्षे सकाळच्या सत्रात भरवण्याबाबत विनंती केली आहे आणि संबंधित पत्र हे डॉक्टर गणपत मोरे, विभागीय उपसंचालक, लातूर विभाग, लातूर यांनी हे त्यांच्या डिजिटल सहीने प्रमाणित केलेलं आहे. मित्रांनो, आपणास हे आवडलं असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.